नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. गावरान पद्धतीने एकदम झणझणीत अशी आपल्याला मटकीची उसळ बनवायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे पाहू शकता मटकीला मोड आलेले आहेत. ही गावरान देशी मटकी आहे, गावाकडून आणलेली आहे. चव छान असते या मटकीची. आणि तुम्ही इथे पाहू शकता ही देशी मटकी आहे. गावाकडे जर कोणी राहत असेल तर त्यांना माहीत असेल, या थोड्याशा आकाराने लहान असतात पण चवीला अप्रतिम असतात. खूप छान चवीला असतात या देशी मटक्या. कोणाला जर मिळाली देशी मटकी तर तुम्ही ती आणून बघा. तर तुम्ही त्याची चव आणि या देशी मटकीची चव जर पाहिली तर या चवीला अप्रतिम लागतात. मला ही देशी मटकी शक्यतो मिळत नाही, परंतु थोडीशी पाव किलोच्या प्रमाणातच मिळालेली आहे. मी ही संकरितच वापरते. मटक्या इथं छान अशा धुवून घेतलेल्या आहेत. टोमॅटो एक चिरून घेतलेला आहे, कांद्याचे छान असे काप करून घेतलेले आहेत. गॅसवरती आपल्याला कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान असे तडतडल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मटकीची उसळ बनवत असताना त्यामध्ये कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपण छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटं परतून घेतल्यानंतर कांदा छान असा हलकासा ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. एक लहान टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला इथे आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मटकीची उसळ बनवत असताना टोमॅटो, एक लहान टोमॅटो त्यामध्ये वापरायचा, म्हणजे चवीला छान ही भाजी लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो वापरू शकता, नाही तर स्किप करू शकता. परंतु मटकीच्या उसळमध्ये टोमॅटो थोडासा घालून बघा, मिक्स करून भाजी छान लागते चवीला. स्वच्छ धुवून घेतलेली मटकी जी आहे त्यात आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही साईडला एका पॅनमध्ये मटकी थोडीशी भाजून पण घेऊ शकता. मी भाजून नाही घेतलेली, मी तर तेलामध्येच थोडीशी मटकी भाजून घेणार आहे. मटकीची उसळ झणझणीत बनवायची होती म्हणून 2 चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं एकत्रित परतून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती पाणी सुरुवातीला घालायचं नाही, मंद गॅसवरती थोड्या वेळासाठी भाजी छान अशी शिजू द्यायची आहे.
थोड्या वेळासाठी झाकण ठेवून ही भाजी शिजू दिलेली आहे. भाजीला थोडीशी वाफ दिल्यानंतर झाकण काढायचं आहे. गावरान देशी मटकी असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा कप मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. ही मटकी शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालणार आहे. आपण जर संकरित मटकी, मोड आलेली मटकी जर बनवणार असेल तर ती संकरित मटकी जर असेल तर वाफेवरती शिजवली तर ती शिजते, परंतु ही गावरान देशी मटकी असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालण्याची गरज आहे म्हणून मी त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि मंद गॅसवरती भाजी पुन्हा शिजू दिलेली आहे. अधूनमधून एकदा दोनदा झाकण काढून थोडंसं परतून घ्यायचं आहे. भाजी आपली शिजत आलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही कूट नाही घातलं, अशीच भाजी घातली तरी खाऊ शकता, परंतु आमच्या इकडं प्रत्येक Sukhi bhaji थोडं का होईना शेंगदाण्याचं कूट वापरायची पद्धत आहे, सर्वांना ते आवडतं म्हणून प्रत्येक सुकी भाजीत भाजलेलं शेंगदाण्याचं कूट तुम्हाला पाहायला मिळेल. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी आपली तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, झणझणीत अशी मटकीची उसळ झालेली आहे. तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता किंवा टिफिनमध्येही देऊ शकता. थोडीशी कोथिंबीर तुम्ही त्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी त्यामध्ये घातलेली नाही. खाण्यासाठी मटकीची उसळ तयार आहे. अशा पद्धतीने ही मटकीची उसळ एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.